हॅलो.
हां.
हां, बोला ताई.
हां, मी सुनीता ताई बोलताय ना?
हो ताई.
हां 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 जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
बोला. <chuckles> श्री श्री स्वामी समर्थ ताई बोला.
अरे बापरे, बरं किती लकी आहे मी तुम्हाला
<chuckles> <chuckles> बोला ताई.
अनुभव. हां, मग त्यापासून मी स्वामी सेवेत आले.
हां.
पहिला मला <clears throat> चौदा वर्षापूर्वी.
हां. हां.
हां, आणि मी तेव्हा काय, हां, मी गुजरातहून बोलते.
कुठून बोलताय ताई तुम्ही? अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हां हां आणि मग ते तुम्ही तुमचा अनुभव ऐकून ना मी खूप मी स्वामी सेवांचे करत आहे आता पूजा.
हां, हां.
आणि मला पण अनुभव आला, मग म्हटलं तुमच्याशी शेअर करा, माझी आज इच्छा झाली म्हणून मी आता ते करत आहे.
हां, हां.
हां, तर चौदा वर्षापूर्वी मला दर्शन दिलेलं स्वामींनी.
हां, हां.
आणि मग तेव्हा मला माहिती नव्हतं ना.
हां, हां, हां.
हां, तेव्हा मला काहीच माहिती माहिती होतं असं आता ते
हं. हं.
आणि आशीर्वाद दिला त्यांनी.
हं, तुमचा आवाज ब्रेक होतोय ताई.
हां, एक मिनिट हां ताई, इकडं रेंज प्रॉब्लेम आहे.
हं.
आणि ते दर्शन दिलं त्यांनी आणि मला लहान मुलाला आणि मला आणि तेव्हा प मला काय माहिती नव्हतं, दुपारचे चार वाजता.
हं. हां, हां, हां.
हां, तर मग आता मी ते तुमचे अनुभव ऐकते, त्यापासून मी सेवेमध्ये आले आहे.
अच्छा. हां.
आणि आता पण मला अनुभव आला.
हां.
हां, आणि माझ्या मुलाचा जॉब गेलेला, आता ते इंजिनियर आहे ना माझा मुलगा.
अच्छा, अच्छा. हां.
आणि मग तो गेला आणि तो आठ दहा दिवस वीस दिवस झाले इकडे घरीच आलेला, त्याला काढून टाकलं. मग मी दहा गुरुवार केले, काल माझा दहावा, आणि रात्रीच तो गेला, त्याला कॉल आला दुसऱ्या कंपनीमध्ये अहमदाबादमध्ये.
अच्छा. हं. अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां.
हां हां मग तुमच्याशी हे शेअर करायचं होते मला अनुभव, म्हणून मी.
अरे वाह! बघा किती छान ताई.
हां, आणि खरं ताई एक प्रॉब्लेम आहे माझा, त्या मोठा मुलगा आहे ना.
नाही इथे प्रॉब्लेम नका सांगू ताई.
हां, नाही त्या मोठ्या मुलासाठी थोडं तुम्ही बो बोला ना, म्हणजे तुमचे <laughs> शब्द खरे होतात.
हां. नाही, नाही. मी नाही ताई. नाही माझ्याकडे असे हजारो रो रोजचे कॉल असतात ताई.
हां.
मला नाही शक्य ना ते.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे ताई, बरं बरं बरं.
हं. हां. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.